तर 9:30 वाजता मी आता पोचलोय पनवेलमध्ये आणि फायनली आता थोडासा मोकलो चालावला भेटलंय. फुल गर्दीतनं प्रवास पण आणि उतारल्यावर पण. आता तुम्ही देखला होत. तो इथनं आता रिक्षा पकडायची आहे. ती आता उकरावलेली डाल वतय आपण सगळा टाकलेला ते टोपा. डेव्हलप झालेला सुकापूर पनवेल. भाऊजी, हा सुकापूरच ना? आणि हा मंदिर कसलं आहे? जरीमरी मंदिराजवळ आले होता आपण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं 6:15 वाजतात आणि सकाळच सकाळच वसई रोड स्टेशनला आहे. इथनं निघालंय पनवेलला जावाला. पनवेलवरून परत गावात पण जायचं आहे आजच, पण अगोदर पनवेलला जायचं आहे रतनताईच्या रूमवर. काही दादानी पार्सल दिलं आहे, ती पोचवायची आहे आधी रतनताईशी आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास, आपल्या गावचा प्रवास करू. सो इथनं 6 वाजून 50 मिनिटांनी सुटणारी ट्रेन आहे, जी पनवेलपर्यंत म्हणा सोडल. स्टेशनवरती पुढं रिक्षाने जावं लागतं, तुम्हाला माहिती असेल. पाठच्या व्हिडिओत पण तुम्ही देखलं शिव की मी पनवेलवरून निघालो आणि वसईपर्यंत कैसं आलो. जर व्हिडिओ नाही देखलेली असली तर ती पण देखा. मस्त मार्केट पण फिरलो आपल्या मस्जिदचा, सो ती व्हिडिओ नक्की देखा आणि ही व्हिडिओ पण आता पूर्ण देखा. कशी वाटते ती कमेंट करून सांगा. आपलं प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. सो निघालंय वसईवरून आता, 6 वाजून 50 मिनिटांनी ट्रेन आहे. तर आता आपलं प्रवास असणार आहे 69164 डहाणू रोड पनवेल मेमू ट्रेनने.
ट्रेनमध्ये चढल्यावर अवरी जबरदस्त गर्दी भेटली ना, बापरे. नंतर समजला की या टायमिंगला दररोज गर्दी असतं. लोक जॉबला वगैरे जात असतात ना, ती या ट्रेननी जात असतात. आणि पनवेलमध्ये मी उतारल्यावर पण तथं पण गर्दी. यो एक छोटंसं पायरो चढून जावं असतं ना पूल, तथं पण फुल गर्दी.
तर 9:30 वाजता मी आता पोचलोय पनवेलमध्ये आणि फायनली आता थोडासा मोकलो चालावला भेटलंय. फुल गर्दीतनं प्रवास पण आणि उतारल्यावर पण. आता तुम्ही देखला होत. तो इथनं आता रिक्षा पकडायची आहे. हे देखा, आता आमच्या एरियात जाणारी रिक्षा लागतात. इथनं रिक्षा पकडून चाललंय सुकापूर ब्रिजपर्यंत.
रिक्षाने जरी आलो ना तरी पण मंदा इसो ब्रिज असल्यामुळं थोडा तरी चालावलाच लागतं. चालावची म्हणजे ब्रिजवरची एक वेगळीच आहे. चाललंय चालत आणि थोडासा वजन आहे. आता रतनताईच्या रूमवर चाललंय, तर इथना नाश्ता वगैरे करीन आणि मग पुढचा प्रवास करीन, आपल्या गावचा प्रवास. ट्रेनला गर्दी असायचं कारण म्हणजे सकाळची वेळ आहे, कामावर जाणाऱ्यांचा टाईम असतं, त्या जॉबचा टायमिंग असतं सकाळचा आणि एक संध्याकाळचा. बाकी दुपारची थोडीशी कमी गर्दी असतं. आता आपण दुपारचंच निघणार आहोत, देखूया गर्दी भेटते का, कैसा वातावरण भेटते का समजेल. तर फायनली रतनताईसांच्या रूमवर मी पोचले आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इथे का रतनताई सोयाबीनचा काहीतरी बनवते. काय बनवतेस? भाजी. या काय टाकल्या? तेल, कांदो, कढीपत्ता, मिरची आणि इकडे भात भात उकलतंय.
जिरा राईस.
हे जिरा राईस काय?
जिरा राईस ना, जिरा आणि राई टाकलं भात.
हा, हे जिरा आणि राय पण टाकलंय. तर आज गुरुवार आहे, उपवासाचा दिवस आहे, त्यामुळे व्हेज जेवण बनतंय. इकडं सोयाबीन पाण्यातनं भिजवून काढलेले आहे. डीमार्टमधली सोयाबीन दिसते, बरोबर ना?
बराबर बराबर.
तर आज माझं आत्ता गावात जायचं प्लॅन चेंज झाला आहे. मी आताच वस्तीला आहे, कारण आम्ही संध्याकाळी थोडंसं फिरणार आहोत. मस्तपैकी रतनताई, भावजी आणि मी पनवेल थोडासा फिरूया आज. आणि मग रात्री आमच्या गावात रात्राणी गाडी जातं, त्यांनी गावात जा.
गरम मसाला.
अशा प्रकारे मस्तपैकी सोयाबीन डायरेक्ट टाकलीस ना ते?
टॅमॅटो टाकलं पहिलं, नंतर मग सोयाबीन टाकले. आता गरम मसाला, आता हळद,
अच्छा, तर अशा प्रकारे तयार होत आहे सोयाबीनची भाजी.
लाल मिरची पावडर, अलिबागचा आमचा.
अलिबागचा मसाला, आगरी कोली मसाला ना.
हम्म.
भाज्याचो कलर देखा कैसं बदलला.
त्यानंतर आता भाज्यावर ढाकण ठेवले.
बारीक गॅसवर.
गॅस मीडियमवर ठेवलंय. तर आता शिजेल.
नुसतं रेसिपी करते, बनवत नाही हो पोर रेसिपी कवा. भात पण नाही याला बनवता येत.
तर मला काहीच जेवण, मला कधीच जेवण बनवताना नाही येते, कारण लहानपणापासून आई, आमची ताई, हे सगळ्या ताई लोक, त्यानंतर वहिनी लोक, सगळी जेवण बनवणारे भेटल्या.
आणि नंतर वहिनी लोक
सो मला जेवण बनवताना नाही येतं, फक्त एक ऑमलेट आणि
आणि पाव खावाचा आमलेटच्या बरोबर.
<laughs>
बस.
जेवण बनवलं मी आता आपलेच व्हिडिओ बनवून बनवून शिकेन.
दाल बनाव.
<laughs> कसली डाल आता मुंगाची?
मुंगाची आणि तुरीची मिक्स.
तर आता मुगाच्या डालीची तयारी चालू आहे. तर पहिलाच तेल ओतलंय आणि आता आमची रतनताई शूटिंग करेल आणि कैसा बनवायचं तर सांगेल, बाकी मी प्रोसेस करणार आहे. तेल तापत ठेवलंय. यो चिमटो घेऊ का योच घेऊ?
पहिला या का
काय या कनान टाकायचा इथं
जिरी आणि घे, यावर ढाकणावर घे, नाही तर हा पहिला राई टाक. ही राई आहे.
ड्रायव्हर कॅमेरा मार. तर पहिला
हा चिमटो. टाक.
राय टाकलेली आहे तेलात.
हां,
त्यानंतर ये आवरी बस
आता जिरा घे. घे थोडासा. हा टाक.
जिरा घेतलेला आहे. तेलामध्ये राय टाकल्यावर या जिरा टाकते.
हा,
ओके. त्यानंतर औरा सगळं कट करून ठेवलेला आहे. हे दाखव
कांदा टाक. पहिला कांदा टाक.
सगळं.
हो सगळं.
पहिलं कांदो या सगळं टाकलंय ना, सगळं आता ढवलून घ्यायचं आहे. सोपावर कॅमेरा मार. ढवलून घेतो.
पहिला कांदा लसूण सगळा शिजवून घे.
हा, हे शिजला पाहिजे या पहिले मूंग वगैरे टाकायच्या आधी, कारण कांदो, लसूण, कढीपत्ता या गोष्टी लेट शिजतात.
तर ठेव खालते. आणि मिरची घे कापून, मोठी मोठी काप गोल गोल.
आता मिरची कापून घेत आहे.
किंवा मिरची टाकते आता.
ते घे शिजवून पहिला. फास्ट गॅस कर.
मिरच्या पण ढवळूया. आता चालू करणे दे. आता घे. ते चालू केलंय. तर आता टोमॅटो टाकलेला आहे. ते उडवला सुरुवात.
हलवून घे.
टोमॅटो टाकून झाल्यावर आता पहिली हळद टाकते, त्यानंतर गरम मसाला.
हं.
हा गरम मसाला आहे, आगरी कोली पद्धतीची मिरची पावडर मसाला, कोली मसाला,
घे हलवून. हला.
कोली मसाला. आणि त्यानंतर
2 मिनिटं शिजाव मसाला.
तुमचं गरम जाईल.
हां, ते ठेवलंच नको.
ही कुकरमध्ये उकरावलेली तूर आणि मुंगाची डाळ.
मूग डाळ.
ती आता उकरावलेली डाळ वततंय आपण सगळा टाकलेला ते टोपात. ओके, कॅमेरा.
पाणी घे, हलाव कुकर.
त्यात पाणी घेतलेलं आहे थोडासा आणि आपण आता टोपात वततोय. तर मी बनवलेली डाळ तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि माझी पहिलीच बोल रेसिपी.
माझ्या आजची पहिली पहिली रेसिपी ती आज आपण खाऊन पण बघू कशी झाली ती. आणि आता नमक वगैरे टाकायची गरज नाही, कारण कुकरमध्ये जेव्हा आपण मूंग आणि तुरीची डाळ उकरवली ना तेव्हाच तर मीठ टाकलेलं आहे, म्हणून आता परत मीठ टाकायची गरज नाही.
तुरीची डाळ.
रतनताईने उकरून ठेवलेला तर आपण आता ओतला. आता फक्त शिजल 5-10 मिनटं आणि मग आपली डाळ तयार होईल.
नंतर वरून कोथिंबीर टाकायची.
या जेवायला. त्यानंतर आता ही वरणा
कोथिंबीर टाकून बंद करायचं.
कोथिंबीर टाकून बंद करा गॅस. हा बंद केला आताच. अशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे आणि यात पण कोथिंबीर टाकली. आता आजचं दुपारचं जेवण सोयाबीनची भाजी, मुंगाची तुरीची डाळ आणि जोडीला भात, ऐसं मस्तपैकी जेवण आहे. आम्ही दोघाच जण जेवायला आहो. भावाजी गेल्यात कामावर, ते संध्याकाळी येतील.
तर आज
दे भात दे आता बस.
मस्तपैकी नाही बस जाईल. तर बैसल्यावर मस्तपैकी जेवला. दुपारचं 12:15 वाजलं. या जेवायला ही भाजी आणि ही डाळ.
आवाज देते आजीला वरून.
तर संध्याकाळचं निघाल्या होता बाहेर फिराव. भावाजी कामावरशी सुटलं ना का तिकडेच आम्हाला भेटणार आहात.
ये पुरे घेते.
आता आम्ही निघाल्या घरात ना. तर कामावरशी भावाजी आयलं आणि डायरेक्ट त्यांच्या गाड्यावर बसले. आणि आता फिरूया पनवेल. या न्यू पनवेल आहे, तिकडे ओल्ड पनवेलला पण जाणार आहोत. रतनताई येताही चालत, कारण ट्रिपल सीट नाही फिरू शकत ना इकडे. संध्याकाळचा टाइम आहे, सालावाली पोरं जास्त दिसतात. बाकी या डेव्हलप झालेला सुकापूर पनवेल. भाऊजी हा सुकापूरच ना? आणि हा मंदिर कसला आहे? जरीमरी मंदिराजवळ आला होता आपण. आणि इकडं जरीमरी रिक्षा स्टँड पण आहे. हाय, आपले सबस्क्रायबर भेटले. I love Sukhapur. तर पनवेल फिरून आलो, बहुतेक बाईकवर फिरलो आणि कामाच्या व्हिडिओ काढायची गडबड पण झाली. सो आयल्यावर आणि रतनताईन जेवण वगैरे बनवला आणि आता जेवायला बसल्यावर रतनताई आणि भाऊजी पण आहेत.
या जेवायला.
जेवायला ते काय काय बनवलंय? मस्त डाल बनवलंय. ही भाजी कसली?
कारली.
कारल्याची भाजी आहे. आणि दुपारची रेसिपी देखील शिवमची मस्तपैकी.
तुला तर
सो जेवच आहे आणि आमची या गावात ते रात्रानी ST जाते ना लालपरी, त्याने गावाला निघावचं आहे लगेच. तर जेवलो आणि तयार झाले आता गावात जावाला. मस्तपैकी सामान सुमान घेतलेलं आहे आणि निघालंय. बस स्टॉपपर्यंत आमचं भावाची सोडतील म्हणा. हेल्मेट वगैरे घेतले सोबत. बस स्टॉपवरशी आमची रात्रानी आमच्या गावात जाणारी डायरेक्ट बस, त्यांनी चालले. चला रतनताई, बेस रे.
Bye bye.
चला भावाजी.
चला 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 चला, आपली गाडी जाईल, गाडी जाईल.
तर आल्या बस स्टॉपला, इथनं 12 वाजता बस आहे. भाऊजी आता सोडणार आणि जाणार, त्यांना उद्या सकाळचं परत जॉबवर जायचं आहे.
तर बस स्टॉपवर येऊन पण बराच टाईम बस स्टॉपलाच होतो. भावाजी पण माझ्यासाठी थोपलेला बैसलेला आणि फायनली मग बस आली. बसमध्ये बैसलो, मस्तपैकी प्रवास सुरू झालो आणि ड्रायव्हरने डायरेक्ट एका हॉटेलसमोर गाडी थोपावली, कारण त्यांना जेवायचा होता ड्रायव्हरला आणि कंडक्टरला.
रात्रीचं आता 1:45 वाजल्यात आणि ST already late आलती, तरी पण आता जेवायला थोपलाय. ही आपली लालपरी. मुंबई, पेण, नागोठणे, इंदापूर, तळा, रोवळा, वाशी. आमच्या गावात जातच थेट वाशी हवेली गावात. ते आता 1:45 वाजता जेवायला थोपल्यात होतं ड्रायव्हर आणि कंडक्टर, हॉटेल शालीमार पार्क फॅमिली रेस्टॉरंटला.
तर त्यांचा जेवण झाल्यावर परत पुढचा प्रवास चालू झालो आणि आपल्या गावा इकडं जशी गाडी पोचायला लागली ना, तैसा या सकाळचा धुका दिसायला लागला, थंडीतला धुका.
तर ऐसो आपलो कालचो पूर्ण प्रवास होतो. दादाच्या एकुरशी वसईमधून निघालू, पनवेलला थोपलू, पनवेल फिरला, जेवलू खावलू आणि परत रात्रानी गावाला निघून गावात पोचले व्यवस्थित. आणि आता मी गावात आहे. सो गावचे व्हिडिओ देखावचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता थोडेसे गावचे व्हिडिओ येतील. सो व्हिडिओ शेवटपर्यंत देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद.